नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सातेवाडी मैदानासाठी टोटल सहा नंदींचे फिक्स पैरे मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते नंदी कोणते? तर भावांनो, मथुरा फार्म फार्म चिंचाले यांचा अर्जुन, तर अर्जुनचा पैरा सांगणार आहे. अजून भावांनो बाब्याचा सांगणार आहे, आपल्या लाडक्या मेहरबानचा पैरा सांगणार आहे, शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांच्या राजाचा पैरा सांगणार आहे, गोट सर्जाचा पैरा सांगणार आहे आणि चिक्याचा पैरा देखील आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर नक्कीच जो हा व्हिडिओ आहे शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे चोवीस तारखेला भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. तर याच मैदानामध्ये आपले लाडके नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत आणि नक्कीच यांचे पैरे देखील फिक्स झालेले आहेत. तर नक्की ते कोणासोबत? तर भावांनो, नक्कीच पैरा सांगण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपले टेन के सबस्क्रायबर्स पूर्ण होणार आहेत. तर नक्कीच चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे मी आता तुम्हाला सहा नंदी सांगितलेले आहेत त्याच सहा नंदींचे मिळून तीन जोड्या होणार आहेत. जे सहा नंदी सांगलेले आहेत त्यांचेच पैरे एकमेकासोबत असणार आहेत. तर नक्की त्या टॉप जोड्या तीन कोणत्या? तर भावांनो, प्रथम जोडी सांगतो ती म्हणजे गानंद आटपाडीकरांचा बब्या आणि अर्जुन ही जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे मौजे सातेवाडी मैदानासाठी. भावांनो, नक्कीच मागील मैदानामध्ये ही जोडी पळाली होती तेव्हा एक नंबरची मानकरी ठरली होती कडेने पळून. तर या जोडीला नक्कीच चांगला गॅस लागत असतोय. तर ही जोडी आपल्याला मौजे आटपाडी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचनंतर दुसरी जोडी सांगतो ती म्हणजे सर्वांची लाडकी जोडी एवन जोडी, ती म्हणजे घोट सर्जा आणि चिक्या. तर भावांनो, नक्कीच घोट सर्जा आणि चिक्या अपराजित जोडी आपल्याला नक्कीच उद्या परवा मौजे आटपाडी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. ही देखील अपराजित जोडी आहे, चांगली पलते, गुलालातली जोडी आहे. तर नक्कीच ही जोडी आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचनंतर लास्टची शेवटची जोडी आहे मुंबईचा किंग छोटा पॅकेट बडा धमाका मेहरबान आणि शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा राजा.
तर भावांनो, नक्कीच ही जोडी देखील आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे मौजे आटपाडी मैदानामध्ये. अशा मी तुम्हाला आता तीन जोड्या सांगलेल्या आहेत, त्या पुन्हा एकदा मी सांगतो. प्रथम जोडी अर्जुन आणि बब्या, दुसरी जोडी चिक्या आणि घोट सर्जा आणि तिसरी गोडी जोडी मेहरबान आणि राजा. तर नक्कीच या तीन जोडी फिक्स असणार आहेत मौजे सातवाडी सातेवाडी मैदानासाठी. आणि भावांनो, आता राहिला विषय बकासूर, तर बकासूरचा पायरा काय अजून आपल्याला समजलेला नाही आहे. तर नक्कीच बकासूर देखील टॉप पायऱ्यात आपल्याला पळताना दिसेल आणि टॉपचं नियोजन असणार आहे बकासूरचं. अजून पळणार आहे की नाही हे काय अजून निश्चित नाही, कारण बकासूरचे म्हणजेच मालक त्यांचे चुलते ऑफ झालेले आहेत, त्यामुळे अजून काय पळवायचा डिसिजन अजून काही घेतलेला नाही आहे. जर तो घेतला नाही घेतला ते देखील आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर नक्कीच आपल्या जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपल्या टेन के सबस्क्रायबर्स पूर्ण करा. धन्यवाद भावांनो.